नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या शेती विभागावर आपले स्वागत आहे. मी सुजित चव्हाण भोर येथून आपणाशी बोलत आहे. आपल्यासमोर आज पावसाच्या काही वातावरणानंतर पावसाचं आता बऱ्यापैकी आगमन झाल्यामुळे शेतकरी वर्ग सगळा पेरणीच्या कामाला लागलेला आहे. तर आपल्यासमोर आज एक पेरणीचा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आज आपण भेटतोय भोरमधल्या एका कष्टकरी प्रामाणिक शेतकऱ्यांना. त्यात आपल्यासमोर जे आहेत आपण त्यांचा परिचय घेऊया. नमस्कार दादा,
बोला की.
परिचय द्या, नाव, आपलं गाव आणि काय आज पेरणार आहे आपण थोडक्यात.
आता भोरमध्ये तर सोयाबीन पीक आहे सर्वात जास्त पिकतं.
बर
सोयाबीन पेरणी चालू आहे सध्या.
बर
सोयाबीन, भुईमुंग, कडधान्य येते.
बर. नाव काय तुमचं?
माझं नाव विशाल वालगुडे, भेलकेवाडी भोर.
विशाल वालगुडे. बर, बेलकेवाडी भोर. चालेल चालेल. आपण पेरणीची प्रक्रिया इथं बघून घेऊया विशाल दादांसोबत. नाही नाही, पण दरवर्षीचा अनुभव असा आहे, तुम्हाला काय वाटतं की सोयाबीनला भाव मिळत नाही, पण नेमकं शेतकऱ्यांनी याच्यात काय लक्ष दिलं पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे?
सोयाबीन खूप पिकते इकडे.
हां,
पावसामुळे काय होते, कडधान्य जाते सर्व.
पावसामुळं सुद्धा त्याच्यावर परिणाम होतोय.
पावसा कमी जास्त झाला तर, खूप झाला तर कडधान्य जाते.
बर बर
त्यामुळं सोयाबीन हे पीक सर्वजण धरतात तिकडे.
बर बर बर. या ठिकाणी या पेरणी अवजाराला बैलांची जुंफन करताना आपल्याला विशालदादा दिसतोय. मंडळी, हे पण एक प्रकारचं कौशल्य आहे. आपण नेहमी शिक्षणावर आधारित कौशल्य ठरवतो, पण खरं तर हे प्रत्यक्ष आयुष्यातून मिळालेल्या शिक्षणातून आलेलं जे कौशल्य आहे हे खरं तर जगण्यासाठी पूरक आणि गरजेचं आहे असं नेहमी वाटत राहतं. कारण शिक्षण हे फक्त शाळांमध्येच मिळतं असं बिलकुलच नाही, तर जगण्याचं सुद्धा एक शिक्षण असतं जे मुळात शाळा देतात की नाही हा मोठा प्रश्न आहे. पण अशा काही अनुभवी माणसांकडून आपण नक्कीच जगण्याच्या प्रेरणा घेऊ शकतो. चला तर या ठिकाणी जुंपण झालेली आहे आणि पेरणीला सुरुवात होत आहे. बैलगाडीला जुंपणं किंवा अवजाराला जुंपणं याच्यामध्ये एक फायदा असा आहे की ट्रॅक्टर किंवा कुठल्याही मशीननी जर शेती करण्याचा प्रयत्न केला तर शेताचं किंवा जमिनीचं बऱ्यापैकी नुकसान होतं. या ठिकाणी बैलांमुळे कमीत कमी शेतजमीन तुडवली जाते आणि योग्य पद्धतीनं नियंत्रित अशा पद्धतीची पेरणी या ठिकाणी करता येऊ शकते. चला तर आपण पेरणीला सुरुवात करूया. आज होते सोयाबीनची पेरणी.
या ठिकाणी विशालदादा मोठ्या प्रेमाने त्यांच्या बैलांना आवाज देताना, हाक मारताना, सर्जा असं नाव दिसतंय बैलाचं. मंडळी, या ठिकाणी सोयाबीन या पिकाची पेरणी किंवा बियाणांची पेरणी सुरू झालेली आहे. चौकशी केली असता लक्षात आलं की या ठिकाणी विशालदादांची जवळपास 6 गुंठे जमीन आहे. त्यासाठी त्यांनी 8 ते 10 किलो बियाणांचा या ठिकाणी वापर केलेला आहे.
विशाल खत आणू का खत?
पेरणार कोण?
वेदांत की.
हा.
वेदांत की. काय करते ती?
ठीक आहे ना, व्हिडिओ आहे व्हिडिओ.
कुठले पाहुणे?
बातमीवाले.
नमस्कार मंडळी, AKSHAR MANAVच्या शेती विभागामध्ये आपले स्वागत. आज भोर या ठिकाणी सोयाबीन बियाणाची पेरणी आपण पाहतोय. विशालदादा या ठिकाणी पेरणीसाठी सुरुवात करत आहेत.
दोन पेरतो पाभारी, दोन पाभारी पेरतो, त्याला येऊ दे.
कोण? नाही, जाऊ दे, खत आणायला दुकानात.
या ठिकाणी हे पेरणीचं अवजार आपल्याला लावलेलं दिसतं. इथं बियाणं घेतलेलं आहे सोयाबीनचं, याला पावरा असं म्हणतात. आणि इथून हे पाईप जोडून खाली नांगरासारखं जे टोक दिसतंय तिथून बियाणं मातीमध्ये पेरली जातात.
हिराज.
घासून आण.
हिराज.
घासून आण.
माझं पेरायचं बायको म्हणून त्या बाणगुळ्याने बाबूला मुद्दाम केलं.
ते बाबा टाकायचं नाही
चला बाळा चला.
सगळं पेरायचे ते आईला मला येड्यात काढते खरंच.
हॅलो, ते अशोकचं पण पेरायचे का? बाबा म्हणतात, ते म्हणले भूषणला फोन लावा. नाही, ते काय मला फोन लावायला लावतो. देऊ का त्यांच्याकडे? हां. मग काय आता तुम्ही मला सांगा.
हॅलो. हो, रोटरच मग खाली बोलवा ना त्या. ते मुद्दाम राहिलं आणि ठेवलं म्हणून. हा, तेच रोटरच.
मंडळी, जवळपास पेरणी आता पूर्ण होत आलेली आहे. पेरणीनंतरची अजून काही तयारी पुढची करायची असते, ती आपण थोड्याच वेळाच्या व्हिडिओत पाहणार आहोत. परंतु त्यासोबतच एक आजीबाई आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. कदाचित त्या या बांधाच्या कडेनं धणे वगैरे टाकत असाव्यात, म्हणजे कोथिंबीर वगैरे पुढं उगवण्यासाठी मदत होते. अशाच पद्धतीची पारंपरिक ही खरं तर जुनी पद्धत आहे. आपण खूप ठिकाणी ही पद्धत पाहतो की जिथं मुख्य पिकासोबत काही आंतरपिकं घेता येतात, काही याचे प्रयत्न असतात. थोड्याच वेळात आता ही सोयाबीनची पेरणी पूर्ण होईल आणि पुढची प्रक्रिया आपण पाहूया.
या ठिकाणी आपण पाहतोय या आजी, आजी काय पेरताय तुम्ही?
हे वाल टाकते, काळे वाल असतात ना वालटाई शेंगा खायला ते आहे.
बर बर बर. आजीनी वालाच्या बिया टाकलेल्या दिसत आहेत तिथं. धने वगैरे का नाही टाकले थोडे?
आता फेकणार ना आतमध्ये.
हां, धने पण टाकतील आजी आता थोड्या वेळात.
फेकायचं नसतं ते आता येईल परत.
आजींना शेतीचा अनुभव असेल है ना?
मुंबईला दिवस काढले, पण कसं आहे 60 वर्ष झाली आता मी इकडे.
होय का?
हा, नाही तर मुंबईला होती पहिले.
त्यात काय आहे खाली?
पण ते हा पावटा आहे, हा वेगळा आहे, हा उशिरा येतो संक्रांतीच्या वेळेस.
ते वाल आणि बर बर, वाल आणि पावट्याच्या बिया या ठिकाणी आजी आपल्याला या ठिकाणी टाकताना दिसत आहेत. अशा पद्धतीनं मंडळी, अशा पद्धतीनं या ठिकाणी पेरणी पूर्ण झालेली आहे. आता यानंतर पुढची प्रक्रिया. तर नमस्कार मंडळी, पुढच्या प्रक्रियेला या ठिकाणी आपण सुरुवात करतोय. आता आपण पावऱ्याच्या मदतीनं पेरणी पाहिली. यानंतर या ठिकाणी एक अवजार आहे. या अवजाराच्या मदतीनं पाटळणी नावाची प्रक्रिया आता हे शेतकरी बंधू करतायत. तर पहिलं जे जोडलेलं अवजार आहे ते अवजार काढलं पाहिजे आणि नंतर हे दुसरं नवीन अवजार जोडून पुढची प्रक्रिया सुरू करता येईल. आता AKSHAR MANAVच्या शेतीशाळेमध्ये आपण या पद्धतीचंच प्रात्यक्षिकचं शिक्षण घेत असतो, देत असतो. खरं तर जगण्यासाठी ज्या महत्त्वाच्या प्रक्रिया आहेत त्यापैकी शेती ही एक महत्त्वाची प्रक्रिया किंवा व्यवस्था आहे, ज्याच्यामध्ये अन्नधान्य किंवा इतर खाद्यपदार्थांची उत्पादनं या ठिकाणी आपण घेत असतो. प्रत्यक्षात AKSHAR MANAVच्या काही भविष्यात शेतीशाळा देखील उभ्या होतील, त्याचीच खरं तर ही सुरुवात आहे. अशाच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष आपण शेती कशी केली जाते हे विद्यार्थ्यांना दाखवतो. तर या ठिकाणी पाटाळणीच्या ऐवजी शेतकऱ्यांनी कोळवणी करायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यासाठीचं हे अवजार आहे. हे अवजार आता बैलजोडीला जोडलं जातं आहे. याच्यामुळे शेतीची मशागत चांगल्या पद्धतीनं होते, कारण जेव्हा पेरणीला सुरुवात केली त्यावेळी खरं तर जमिनीचा अंदाज आला आणि त्याच्यावर शेतकऱ्यांनी ठरवलं की आता पाटळणीच्या ऐवजी आपण कोळपणी करूया. तर कोळपणीची तयारी पूर्ण झाली. आता प्रत्यक्ष आपण कोळपणीला सुरुवात करूया शेतामध्ये.
मिशन काय हे गेलं, रोटर गेलाय ना? हा.
कुठं? तिकडं वय फोन करतो फोन.
टेम्पो. हा.
बरं विचारतो.
या ठिकाणी आपण शेतीबद्दल माहिती घेत आहोतच, पण शेतकरीसुद्धा काही आधुनिक सुविधांचा वापर करून कशा पद्धतीनं एकमेकांशी संपर्क करतात हेही आपण पाहूया. इथं एक फोन आला एका दादांचा त्यांना,
हा चालतंय चालतंय.
आणि तो फोन या ठिकाणावरून आला आहे.
पेरणार आहे.
या रस्त्यावरून त्यांनी फोन केला आहे. म्हणजे याच्या आधी जे शेतकरी एकमेकांना हाक मारून एकमेकांशी संवाद करायचे, तर तो संवाद आता या तंत्रज्ञानामुळे किती सोपा झाला आहे. विशालदादांनी इथून त्या बाजूच्या शेतकऱ्याशी फोनवरून सहज संपर्क साधला. तर परंपरा आणि तंत्रज्ञान याचा सुंदर मिलाप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे शेतकरी बांधव एकमेकांसोबत पुढच्या नियोजनाबद्दल चर्चा करत होते आणि त्या चर्चेमध्ये आता तंत्रज्ञानाचं मोलाचं स्थान आपण पाहिलेलं आहे. तर तंत्रज्ञान हे प्रत्येक टप्प्यावर वाईटच असतं असं म्हणण्याची काही गरज नाही आहे. धन्यवाद. तर पुन्हा एकदा मंडळी, आपण आता या पेरणीच्या प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्यात आहोत. कुळपणी बऱ्यापैकी संपत आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला उजव्या बाजूला जेवढं शेत दिसतंय तेवढं शेत आता कुळपणी करणं बाकी आहे. ही कुळपणी झाल्यानंतर कदाचित ते या अवजाराच्या मदतीनं काही प्रक्रिया करतील किंवा गरज वाटली नाही तर ते कदाचित करणार देखील नाहीत. परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पेरणीबद्दलच्या काही महत्त्वाच्या प्रक्रिया समजून घेतल्या. असेच नवनवीन व्हिडिओज, ज्ञानाचे व्हिडिओज आपण या AKSHAR MANAV YouTube चॅनलवरती प्रसारित करत असतो. तर कृपया सर्वांनी AKSHAR MANAV YouTube channel हे सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला वेळोवेळी त्याच्यावरचे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. धन्यवाद.